नमस्कार वृक्षप्रेमी बंधू आणि भगिनींनो, आता आपण उपस्थित आहोत आईचं बन वाखारी या ठिकाणी. Ek mitra Ek vruksha या ग्रुपच्या माध्यमातून वृक्षारोपणामध्ये आपण बऱ्यापैकी पक्ष्यांना उपयोगी असणारी झाडं लावत आहोत. त्यामध्ये काटेसावर असेल, पळस असेल, पांगारा असेल, या प्रकारची झाडं आपण ऐन उन्हाळ्यामध्ये पक्ष्यांना वरदान ठरतात म्हणून लावत असतो. पक्ष्यांना अन्न मिळ नैसर्गिक अन्न मिळेल या उद्देशाने आपण या झाडांचा मोठ्या प्रमाणावर वृक्षारोपणामध्ये वापर करत असतो. आईचं बन वाखारी या ठिकाणी साधारणतः पंचवीस ते तीस पळसाची झाडे आपण लावलेली आहेत. साधारणतः या झाडाचं वय चार ते पाच वर चार ते पाच वर्ष असून या प्रोजेक्टमधील आणि या झाडाला पहिल्यांदाच एक पळसाचं फुलं आलेले आहेत. पक्ष्यांसाठी हे वरदान असणारं फूल आयुर्वेदामध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणावर पळसाच्या फुलांचा पानांचा वापर होतो आणि साधारणतः तीस ते पस्तीस प्रकारचे pakshi या फुलांच्या माध्यमातून मकरंद घेत असतात, पाकळ्या खात असतात आणि ऐन उन्हाळ्यामध्ये या पक्ष्यांना नैसर्गिक अन्न देण्याचं काम पळस हे वृक्ष करत असतो. आपण आपल्या परिसरामध्ये पळस, काटेसावर, पांगारा या झाडांना नक्कीच वृक्षारोपणामध्ये प्राधान्य द्या. त्याचबरोबर आपण अजून एक व्हिडिओच्या या व्हिडिओच्या माध्यमातून ग्रुपने केलेल्या कार्याचा म्हणजे ग्रुपने जे वृक्षारोपणाचं जे कार्य केलं आहे त्याचा निसर्गातील घटकांना कसा फायदा होतो आणि झाडं किती काळजीपूर्वक निवडली जात जातात, लावली जातात आणि आपला पक्ष्यांचा ज्यूसबार हा प्रोजेक्ट किती पक्ष उपयुक्त आहे पक्ष्यांना अन्न मिळवण्यासाठी. तर आता आपण चाललेलो आहोत.
पळस झाडाला या उन्हाळ्यामध्ये फुलं येतात, पांघरायला येतात, काटेसावर.
येतात आणि असाच हा पांगारा या प्रोजेक्टमधील माग पांगारासुद्धा झाड साधारणतः दहा बारा झाडं आपण पांगाऱ्याची लावलेली आहेत आणि या झाडाला सुद्धा मोठ्या प्रमाणावर फुलं आलेलं आहे. या फुलांच्या माध्यमातून पक्ष्यांना मकरंद मिळणार आहे आणि ऐन उन्हाळ्यातील नैसर्गिक अन्न या फुलांच्या माध्यमातून त्यांना मिळणार आहे. आपण आपल्या परिसरात काटेसावर, पळस, पांगारा ही झाडं मोठ्या प्रमाणावर लावण्याचा प्रयत्न करा, जगवण्याचा प्रयत्न करा. धन्यवाद.